तर नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आज आपण आलो आहोत बोरसुतमध्ये. आज या ठिकाणी बैलगाडा शर्यत आहे, ते बघण्यासाठी आज आपण आलो आहोत. तर बघूया मैदानामध्ये कोण कोण दाखल झाले. इकडे देवागुरव यांचा सोन्या आणि अमोल गुरव यांचा पांडव आलाय. इकडे आपल्या इथे चण्यासुद्धा आला आजच्या मैदानासाठी, चण्यासोबत शिवा आहे.
बैल बसले बसणार तिथे बसत नाही, कुठे गेला तू?
मालकांचं नाव सांग.
आपल्या
काकींचे बैल आहेत बंड्या आणि सर्कस. इकडे गण्या आणि राजा राऊतांचा. आणि तिकडची ती बैल कोणची?
सागर आणि सुंदर राऊत.
सागर आणि सुंदर, ते पण राऊतांचीच बैल आहेत. आजच्या मैदानासाठी आलेत. म्हणजे इथं द्वारकानाथ माने यांचा संभा आणि मोत्या सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. आणि पाठी टार्झन आणि किसना आहे कडवईचे चव्हाण यांचा. इकडे आपल्याला देसाई पालीवाले यांचा सावकार आणि लाडका सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी. इकडे बैल मस्त इथे बसले. आदित्य शिर्के देवळे यांचा चिमण्या आणि त्याचं नाव कसं? वजीर. आज ही जोडी पळणार आहे शंकरने आज. मंडळी इथं जंगमांचा वशा आणि हौशा सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी. मलकापूरवरून आलेत. अजून वेळ कुठे कुठली बैल आहेत. मैदान एकदम असं चार डोंगरांच्या मध्ये आहे आणि बरंचसं ऊन आहे, त्यामुळे अशी बैल सावलीमध्ये लावलेत. तिथे तिथे सावली पडेल तिथे तिथे बैल बांधलेत. इकडे समोरच्या बाजूला दिसतंय तुम्हाला बारीक ते मैदान आहे. कंटिन्यू तीन दिवस मैदान होती, आजचं शेवटचं. म्हणजे इथं शुभम सुर्वे यांचा राजा आणि सर्जा सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी. विनायक कदम यांची आज चार बैल आले आजच्या मैदानासाठी.
शंकर आणि सुंदर.
आजच्या मैदानासाठी सोन्या आणि छब्या पळणार आणि शंकर आणि सुंदर पळणार आहे.
सुंदर
म्हणजे आजच्या मैदानासाठी स्पायडर आणि सर्कल सुद्धा आलाय. मालकाचं नाव कसं ते? रियाज जटी असं मालकांचं नाव आहे. साहिल घोगले यांची गावठी जोडी आले. बैलांचे नाव कशी?
हा पिंट्याचं सुंदर.
पिंट्या आणि सुंदर. रोशन ब्रिज तांबेड यांचा सागर आणि नखरा आला आजच्या मैदानासाठी. नंद्यानी गाण्या कशावरून आलेत आजच्या मैदानासाठी. आजच्या मैदानासाठी कर्ण आणि गाण्या सुद्धा आला. गाव कोणतं?
म्हणजे आजच्या मैदानासाठी तेजस पडवेकर यांचा सुद्धा साज आलाय. इकडे आपल्या लांजाची टॉपची जोडी निशान आणि पिंटा सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी. म्हणजे आजच्या मैदानासाठी सर्जा आणि लक्ष सुद्धा आलाय. सलग दोन मैदानात त्यांनी एक नंबर केलाय. बघूया आजच्या मैदानामध्ये जोडी कशी पळते. म्हणजे इकडे बैलांना मार्ग दाखवत आहेत मस्तपैकी. आपण जाऊया आता तिकडं. आणि ऑफकोर्स कोकण म्हटलं की शेणी कशा सुकवायला ठेवल्यात बघा पावसाळ्यासाठी. इकडे बैलांना मार्ग दाखवत आहेत ते बघूया. मंडळी आजच्या मैदानासाठी पाडगाववाल्यांचा बादल सुद्धा आलाय.
लांजा तालुक्यातले एक नामांकित शेतकरी उत्तमभाऊ पवार.
वजीर पिंट्या, हा छोटा वजीर सुद्धा आलाय. इकडे बैलांना मार्ग दाखवत आहे. इकडे रणवीर आणि सूर्य सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी. बरीच बैल आले.
ग्रामविकास मंडळाचे सगळे कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थांना विनंती
पण आता मार्ग दाखवण्यासाठी बैल बांधतात आणि इथून पुढे मग मार्ग दाखवायला जातील.
यायचं आहे.
इकडे बैल झुकतात आता ते बघूया आपण. आणि बरीच गावठी बैल सुद्धा आलेत आजच्या मैदानासाठी. इकडे चण्या सुद्धा जात आहे मार्ग दाखवायला.
आणि
इकडे इथं शंकर आणि डमरू सुद्धा आलाय. समीर दादा बने यांचा मार्ग दाखवला जातोय. आपण सुद्धा जाऊया आणि मैदान बघून येऊया.
अजून एक नामांकित जोडी आली आहे मैदानात बघा. लांजेकरांचा लाडका चण्या येतोय. चण्याच्या जोडीला शिवा. ज्या बैलानं अख्ख्या लांजात
एक नामांकित असा हिंदकेसरी ड्रायव्हर आपली घरचा साथ घेऊन मैदानात येत आहे.
त्यांना बैल मार्ग दाखवतोय.
हॅलो रवींद्र डोंगरे.
म्हणजे इकडे परता नाही, इकडून बैल टर्न मारतात. एक नंबर परता नाही गोल. त्यांना मैदान दाखवून रिटर्न आलाय. असं इकडून मैदान आहे, तिकडून आणि इकडून सुद्धा बघा.
सपाट आहे पण म्हणजे असं मैदान आहे इकडून आणि हे परतन इथून टर्न मारायचं आहे.
हॅलो हॅलो शिवाजी खामकर, कृपया लवकरात लवकर यायचं आहे.
तर तिकडे जाऊया, बघूया कोण कोण अजून आलं इथे.